नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. तो आपल्यासोबत चालतो, आपल्यासोबत झोपतो आणि कधी कधी आपल्या निर्णयावर राज्यही करतो. तो विषय म्हणजे भीती. भीती म्हणजे काय? अंधाराची भीती, हरण्याची भीती की कोणाला तरी गमावण्याची भीती? आपण म्हणतो, मला कशाचीच भीती वाटत नाही. पण खरंच असं असतं का? भीती तर एक भावना नाही, ते एक चक्रव्यूह आहे. भीतीचा उगम आदिमानवापासून आजपर्यंत. भीती ही संरक्षणासाठी असते, पण ती आपल्याला कैद कधी करते? भीतीचे विविध चेहरे. भीतीचे अनेक चेहरे असतात. लहानपणी ती पाऊच्या रूपात येते, परीक्षेत कमी मार्कांच्या रूपात येते आणि मोठेपणी ती भविष्याच्या चिंतेच्या रूपात समोर उभी ठाकते. समाजाची भीती, लोक काय म्हणतील, ही जगातील सर्वात मोठी भीती. यामुळे कितीतरी स्वप्न फुलण्याआधीच कोमेजून जातात. अपयशाची भीती, जर मी हरलो तर? या प्रश्नामुळे आपण प्रयत्नच करणे सोडून देतो. अस्तित्वाची भीती, मृत्यूची भीती किंवा एकटेपणाची भीती. भीतीचा शरीरावर आणि मनावर परिणाम. जेव्हा आपल्याला भीती वाटते तेव्हा आपल्या शरीरात काय होतं? आपला श्वास वाढतो, हातपाय थंड पडतात. विज्ञानाच्या भाषेत याला फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स म्हणतात. पण आजच्या काळात आपण वाघाला बघून घाबरत नाही, आपण ईमेलला बघून घाबरतो. आपण रिलेशनशिपच्या तुटण्याला घाबरतो. मानसिक परिणाम. सततच्या भीतीमुळे येणारा ताण आणि चिंता, स्ट्रेस अँड अँक्झायटी. मर्यादा. भीती आपल्याला एका कम्फर्ट झोनमध्ये अडकवून ठेवते. आपण प्रगती करणं थांबवतो. भीतीवर मात कशी करायची? भीतीला पळवून लावण्याचा मार्ग तिला टाळण्यात नाही, तर तिच्या डोळ्यात डोळे घालून बघण्यात आहे. भीतीवर मात करण्याचे काही टप्पे आहेत. भीतीला मान्य करा. हो, मला भीती वाटते हे मान्य करणं ही विजयाची पहिली पायरी आहे. विश्लेषण करा, नक्की कशाची भीती वाटते, परिणामांची की प्रतिक्रियेची? लहान पावलं टाका. एकदम हिमालय चढायची भीती वाटत असेल तर आधी टेकडी चढा.
माहिती मिळवा. अनेकदा अज्ञानामुळे भीती वाटते. विषयाची माहिती घेतली की भीती कमी होते. लक्षात ठेवा, धाडस म्हणजे भीतीचा अभाव नव्हे, तर भीती असूनही पुढे जाण्याची वृत्ती म्हणजे धाडस होय. भीतीचा नवा अर्थ. मित्रांनो, भीती वाईट नसते, ती आपल्याला सावध करते. पण तिला ड्रायव्हर सीटवर बसू नका, तिला फक्त बाजूच्या सीटवर बसू द्या. तुमच्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही भीतीमुळे थांबवल्या आहेत? भीतीचा सामना करण्याचं ठरवा, कारण भीतीचा उंबरठा ओलांडला की पलीकडे स्वातंत्र्य असतं. भीतीला तुमची मर्यादा समजू नका, तिला तुमची शक्ती बनवा. कारण डर के आगे जीत है हे फक्त वाक्य नाही, ते वास्तव आहे.